एकाड ब्रेक केलं या त्यानं हा पाणी फुलच्या गोण्यात. जावा मी डिगंचीला जातो तवा आणतो किलोभर मास. आज हाय बघा माशाचा बेत मस्त पैकी. इकडे चालू आहे बघा कांदा कुटा. अण्णा लाईट गेली, अण्णा इकडे कोथिंबीर नीट करते. म्हणजे सगळ्यांचा हात
कामावर आणि तुमचा हात मोबाईल.
<laughs> काय करायचं आहे, सासरा अरे तर तुम्हाला सांगतो, सासऱ्यासाठी म्हणलं जरा बेत करावं जरा झकास पैकी, म्हणून तुम्हाला सांगतो
केलं लोकांनी. मासं खाय गेला तिकडे.
मास खाया. ए ए मित्रांनो, ए मेलं म्हणजे गेलं, पुन्हा येतंय का सांगा? येत नाही अजिबात. एकदा हाडात वार गेलं म्हणजे संपलं हो. रगात जागेच्या जागे थांबलं, वार गेलं का गडी पुन्हा कशाला बोलतोय सांगा बरं? बोलतोय का मी आता बोलतोय? ए हे शरीर गार पडलं का संपलं बघा. त्यामुळं हाय तोपर्यंत तुम्हाला सांगतो खाऊन पिऊन निवांत राहणे. एक कर्ज जरी असलं, एक कर्ज जरी असलं, कर्ज करायचं अजून, पण खायला कमी पडायचं नाही. करते कोण म्हणते का माझ्यावर 10 लाख कर्ज आहे, मी आता कसं खाऊ? खाताय जो 10चा 11 करतोय बरं, खातय, पोट आहे शेवटी. अण्णा बराबर आहे का नाही सांगा? अण्णाचा चालू आहे बेत बघा. इकडं कोथमीर येऊ आणलं तर मास, इकडं खोबरं केलंय बारीक वाटतं, अजून परत लसूण बिसून राहिला या, जिरं पिन केले तर. आणि अजून एक काय तर आणलं होतं ते यायला कुठे गेलं कोण आणतो ते पूनमच्या हिडियात तुम्हाला सिक्रेट दिसेल काय आणलंय काय नाही. ते पूनमच्या नाही, ती पूनम टाव करून दिसायला लागली. ही नवरा काय येडा बेडा झालाय का, सगळं एकट्यालाच बळकावते म्हणतीये. पुन्हा ती हिडिओ पण जाय मला म्हणतीये तशी हो, सगळं तुम्हीच दावलं तर मी काय दाव, असं होतंय. अजून पण आणलंय बरं का, लय सेपरेट हा सेपरेट. आज डिगेजीला गेलो तू काय मग पूनम, आज मग होतंय ना माशाचा बेत जोरात होतंय का? बरं बरं, काय टेन्शन नाही. अण्णा चला आपण थोडी चटणी टाकून येऊया.
चटणीला पिशवी घ्यायची एक.
हा पिशवी घ्या एक मस्तपैकी. आटपाडीला जाऊन आता चटणी टाकून, कारण चटणीची 3 किलोची ऑर्डर आहे, काल ऑर्डर आलेली. आईला आबाळ येते बरं, कसं होतंय कोणाला, लय मोठा आबाळ आलंय तुम्हाला सांगतो. इकडं हो का दिसलं का, सगळं आबाळ झालं या. आता कसं होतंय काय माहीत, गेलं तर पाहिजे आता, कारण उशीर झाला का उशीरच होतो या. तळ्यातलं पाणी आमच्या हितनं दिसतंय तो का, ते थोडं थोडं कोपरा आहे का पाण्याचा दिसतंय या. मस्तपैकी संध्याकाळी मच्छी. मच्छी कशासाठी आणली माहिती आहे का? आमच्या अनुराधा पुन्हा अनुजा, अनुजाच म्हणतो अंकिता, सारखीच म्हणायचं पप्पा मासा. मी त्यांना म्हणलं ना पोरांना काय आणायचं, मटण आणायचं का मासा आणायचं? पोरगी पहिल्यांदा म्हणा मासा आणा मासं. त्यामुळं आज मासा आणले तर बघा, 1 किलो मासा आणले तर लई काय आणलं नाही तर अजून काय एक्स्ट्रा दुसरं आणलंय ते पण तुम्हाला पूनमच्या व्हिडिओत बघायला भेटेल. आता आम्ही जातो चटणी टाकायला, कारण आयला अण्णा पाऊस येईल का हो? आ वातावरण झालंय रे. काय त्याच्या आईला त्याच्या पोरांनो, अरे काय खायचं आईला लागा? सकाळी काय म्हणली होती?
Cadbury cake.
आणले का तुला?
आणि चॉकलेट.
आ, काय आणलं त्यातलं? लाईट आली, लाईट आली, लाईट. पण फीस गेले का बघा इकडची. लगा उशीरच्या दाबाव लाईट आहे या.
नाही, आता आली.
मग तसं लागले, आंदूक आंदूक लागले, आंदूक लागले, बरं आंदूक लागला. लाईट लाईट अण्णा अण्णा ते राहू दे, चटणी ठेवा इथं. बटन दाबा.
तुम्ही नुसतं येरदार.
यार जर नाही, मी धरतो घेतो पाय उचलून. लाईट आली, लाईट आली, लाईट आली. पाणी नाही, काय करायचं? कालच्या लाईट गेली तुम्हाला सांगतो. रात्री रातभर मच्छरनं फोडलंय. मच्छर नाही ते, मग चावरनं फोडलं आहे ना. चावर चावर म्हणते तसं गोंग गोंग गोंग.
तुम्हाला फोडायला लागलं.
I आ.
आता चालू करून बघ, हिरवी लाईट लागते का?
फीस बीस गेली कोणाट?
नाही, ते नाही.
दोन लाईट आहे का एक लाल नाही? हा, मग फीस गेली या.
थांब.
फीस गेली.
थांब, बघतो मी.
बघा तरी पण आणला हो फिजा काढून बघा. बघितलं अण्णा, आपल्या डोळ्यानं बघितलं कसं असतं सांगा बरं. आपल्या आपल्या डोळ्यानं बघून टाकायचं, कोणाही विश्वास ठेवायचा नाही, काय नाही.
सकाळपासून ती माशीच लाईट.
कारण का आजकाल माणसं खरी बोलत नाही ती हो.
5 मिनिटं लाईट आली तेवढी.
तू का नावाने फिरते चिखलात ना औ?
याड लागले.
याड लागले बायकोला माझ्या, याड लागले बरं का. खुश खबर. आपण फिर आज 1 किलो मासं खात असतो, ढिल्ल पडत नसते बघा. नाद कराय ना. चालू झाले काय?
सिंगल फ्यूज आहे या.
अण्णा फिजा काढा राहिली बघा. हाय द्या फिजा.
सगळं तूच खा.
मग शिंगलच असेल. लगा ए ए, काय लागा पोरी जमीन माझ्या चॉकलेट घेऊन खाल्लं तुझी. आणो तुझं चॉकलेट घेतली वे. कोणी घेतलं चॉकलेट तुझं? कोणी घेतलं? नाव सांग मला, कोणी घेतलं? लय आगाव आहे.
सिंगलच लाईट आली ती काय करायचं?
बरं चला जाऊया, चटणी तर देऊन येऊ आपलं. वाव, खुर्ची तुला बसू देत नाही बे. आका बसू दे की का? चेंडू देत नाही बे. अरे मित्रांनो, चेंडू आणला बरं का. बॉल आणलं, दोन बॉल आणले बघा. एक लाल, एक हे तत काय म्हणते, कसला कलर काय, ब्राऊन. आणि एक हे असलं काय Brown brown.
कसला कसला?
आईला हा?
केसरी आणि पोपटी.
केशरी. तपकिरी. अरे बॉल गेला, बॉल गेला, बॉल गेला.
तपकिरी. कशाला बी काय बी म्हणते.
कोणाचा आहे?
एक पोपटी आहे आणि एक केशरी कलर आहे.
अग तुझ्या बापान तुला शाळा शिकवली, मला शिकवली नाही ग.
ब्रॉन म्हणा येतं की इंग्रजी.
ती ब्रॉन मी अमेरिकेत होतो, जन्म झालाय माझा अमेरिकेत.
हा, अमेरिकेत झाला कशाला आला इथं भारतात?
चला ही गाडी न्या.
तुझ्या बापाने शिकवलंय तुला ह्याच्यात, कशात, भारतात. आम्हाला असलं जमत नाही ग तपकिरीन.
आम्हाला शाळेत शिकवलंय बा.
हा शाळेत तर शाळेत तर बसली होती का लागली ना हा उगा बापान गळ्यात माझ्या फसवून घातली बिना कामाचं.
तुम्हाला शाळेच्या मागं शिकवलंय. तुम्ही तुमच्यागत शाळेच्या भोवताली हिंडत होती काय? तुमच्यागत तुम्ही
ठीक आहे तिला.
ये परपंच माझा पाक हे होऊन असला.
फसून माझ्या गळ्यात पडला.
काय अण्णा, ह्या गाडी लॉक करायची की ती काय म्हणते, ती लेक काय म्हणते बघा, मासे मुडकी मी खाणार आहे मी ती.
गाडी लॉक करा. ही गाडी बघ. बर करा, खावा खावा खावा.
<laughs> कोण
न खाता देवाला निवद दाखवणार लय तुम्ही. मग
तू खरं सांग बरं, मासं खात नाही का सांग बरं.
मुंडकी खाते का मी?
मग एवढं एवढं आताच का बरं करायला लागली?
आणलंय मग आता का ह्याला का करू? गॅस संपलाय, मग सारे झाले, पर चूल पेटवून व्हायला करावं लागणार आहे.
आबाळ आले बरं का, चुलीला पेटवाय घाला.
आईला लाईट आली आहे, शिगडी चालू करा तर चूल पटापटा मग बोल.
भाकरी करायच्या ते आहे, मासं करायच्या ते.
हा मग आता आणून दिलंय. तू 4 दिवस घरातली माणसं एक जण म्हणत होतं ग, एक जण नवऱ्याला म्हणत होतं मासं नाही, याव नाही, त्याव नाही, सगळं भावाच्या हातात कारभार दिला, ह्याव दिला, त्याव दिला, म्हणून मी आपलं हे केलं ग, आणलं.
माझ्यावर टोल होता का? माझ्यावर टोल होता का?
म्हणा मग हे घरात काला उठला नाही नुसता.
ए पुढे सांडशील.
मासं कुणी आणलं?
नवऱ्याचं किसं चापस होती.
मासं कुणी आणलं?
मी आणलं,
कुणी घ्यायला लावलं?
तुला घ्यायला लावलं.
मग
मग तू तू गालावा तुमचा चालू होता ना,
तुम्ही काय आणलं होतं?
ते तुझ्या हिडीवात आहे पुरा.
मला खायचंच नाही म्हणून मला करायचं बी नाही पण आता.
हा सगळं खायचं आहे, पर जरा शिस्ती शिस्ती टप्प्या टप्प्याने
हो.
ए सांडशील.
खायचं आहे. चटणी कुठे ठेवली?
येत जाऊ.
पाऊस येतोय की.
ही गाडी
एक स्प्लेंडर तेवढी बाहेर काढा, स्प्लेंडर.
सिलेंडरच बंद आहे आमचे सिलेंडर.
हा स्प्लेंडर मग तुम्हाला आणायची आपली. अण्णाचं पाय बुलेटवर ना अण्णाचं पाय पोचत नाही तर मग अण्णा म्हणते स्प्लेंडर घेऊन जाऊया.
झाकून ठेवलंय व चांगलं लागतंय.
हा नऊ हात हात्यार, नऊ हात्यार आहे बघा.
नऊ हाताला झाकून ठेवलंय बघ.
कशाचं अण्णा नवं जुनं शोरूम मधनं निघलं का जुनं झालं हो.
पाणी नाही बाया.
नाही यायचा बरं पाऊस.
आता ते धुवून द्यायला बाहेर
मित्रांनो पाऊस येईल का नाही सांगा. आबाळ काळं खांबारण्या खांबारण्या आलंय. आता चटणी टाकायचं म्हणलं का भिजत जावं लागतं या. बघा या साईडला कसलं आबाळ मोठं जे मोठं आलंय. तरी पण मित्रांनो आता बुलेटवर जातो ठक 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 करत, पेंढर कधी जायचं जातो बुलेटवर फास्ट. तर अशा तऱ्हेने आज जबरदस्त माशाचा बेत आहे. आणि व्हिडिओ कसा आवडला का नाही सांगा कमेंटमध्ये, आणि कुठनं कुठनं बघता व्हिडिओ ती पण सांगा.
मासं बी आवडलं का सांगा त्यांचं
मासं पण आवडलं का सांगा, आणि काय चुकलं असलं तर माफ करा.
करायच्या आधी.
चांगलं आणलेलं आहे.
Bye bye.